हे आलू पराठे.
नमस्कार मैत्रिणींनो, Soham Arya मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे स्वागत. नेहमीप्रमाणे सकाळची वेळ आहे, त्यामुळे सगळ्यात प्रथम सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा, आज मुलांच्या टिफिनमध्ये मी स्टफ्ड आलू पराठा जो आहे तो बनवणार आहे. म्हटलं की चला हीच रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करूयात. तर सगळ्यात प्रथम दूध जे आहे ना ते तापवण्यासाठी ठेवत आहे, कारण मुलं दूध वगैरे पिऊन स्कूलला जातात, त्यामुळे सकाळी काम जे असतं ते म्हणजे दूध तापवणं. तर दूध तापेपर्यंत आलू पराठ्याची जी स्टफिंग आहे ती करणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा बटाटे वगैरे उकडून ठेवल्यामुळे सोपं होतं, त्यामुळे पहिल्यांदा बटाटे वगैरे उकडून घेते.
साहित्य जे आहे ते घेतलेलं आहे, सगळे मसाले घेतलेले आहेत. त्यानंतर बटाटा, हिरवी मिरची, कोथिंबीर, स्पायसेस घेतलेले आहेत, ओवा घेतलेला आहे, थोडंसं तूप, तो लिंबू घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे. तर असे हे सगळे स्पायसेस घेतलेले आहेत. येऊ नको वेळ.
सगळ्यात पहिल्यांदा जर आलू पराठ्याची स्टफिंग रेडी असेल तर पराठे जे आहेत ते बनवण्यासाठी अगदी सोपं आहे. वेळ जो आहे तो कमी लागतो, त्यामुळे बटाटे जे आहेत ते पहिल्यांदा उकडायला ठेवलेले आहेत. गरमागरम जे बटाटे आहेत ते बघा थोडंसं थंड करण्यासाठी ठेवावं लागतं, नंतरच त्याची साल वगैरे छान निघते. त्यामुळे जे बटाटे आहेत ते थोडेसे थंड होण्यासाठी ठेवते. त्यानंतर आलूची जी स्टफिंग आहे ती तयार करणार आहे. बघा, गव्हाच्या पिठापासून बनवलेला हा जो आलू पराठा आहे तो खूप मस्त आणि पौष्टिक असा आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणी मैद्याचा देखील वापर करू शकता. तर याच्यामध्ये जी काही फिलिंग आहे ती अगदी सिंपल आहे, जास्त काही स्पायसेस याच्यामध्ये वापरलेले नाहीत, अगदी साधी अशी याची स्टफिंग आहे. तर मुलांच्या लंचमध्ये किंवा मुलांच्या स्कूलच्या टिफिनमध्ये देखील तुम्ही हे देऊ शकता. खूप पौष्टिक असे पराठे आहेत. मुलांना काय असतं की बघा कधीतरी असं वेगळ्या प्रकारचं स्कूलच्या टिफिनमध्ये न्यावं वाटतं, त्यामुळे त्यांच्या आवडीचा विचार करूनच मी काही त्यांच्यासाठी असे स्पेशल जे आहेत ना ते लंच बॉक्स तयार करत असते. तर मुलांनी आज आग्रह केलेला होता की आलू पराठा वगैरे जे आहे ते टिफिनमध्ये दे, त्यामुळे त्यांच्यासाठी आज हा आलू पराठा जो आहे तो बनवत आहे. तर याच्यामध्ये थोडासा ओवा जो आहे तो टाकायचा आहे, त्यामुळे याची चव जी आहे ते खूप मस्त अशी लागते. थोडंसं हातावरती क्रश करून ओवा टाकल्यामुळे चव छान लागते.
दोन कप आटा घेतलेला आहे, म्हणजेच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. थोडंसं या ठिकाणी ओवा घेतलेला आहे, थोडंसं मीठ, थोडं थोडं पाणी घालून पीठ जे आहे ते घट्ट असं मळून घ्यायचं आहे. बघा पीठ जे आहे ते मात्र घट्टच ठेवायचं आहे, नाहीतर पराठ्यातली जी स्टफिंग असते ना ती पराठ्यातून बाहेर येते. त्यामुळे पीठ जे आहे ना ते घट्टच मळा, दहा मिनिट रेस्ट करायला ठेवा.
पीठ या ठिकाणी तिंबून ठेवलेलं आहे. दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता याला तेल किंवा तूप लावून थोडंसं दहा मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत जे आलूचं बॅटर आहे ते तयार करणार आहे. बटाटे वगैरे उकडून घेतलेले आहेत. आता याचं करायचं आहे बॅटर तयार. कढई वगैरे ठेवून फोडणी करणार आहे. त्यानंतर मग हे स्टफिंग तयार होतं. त्याच्यानंतर त्याला थोडंसं दहा मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे.
बटाटे जर का चांगले उकडलेले असतील तर बघा बटाटे किसणीवर देखील किसण्याची गरज नाही. तुमच्याकडे जर पोटॅटो स्मॅशर असेल ना तरी देखील तुम्ही हे पोटॅटो जे आहेत ना ते छान असे स्मॅश करू शकता. अगदी मऊ असे हे बटाटे शिजलेले होते, त्यामुळे ज्यावेळेस पराठ्यामध्ये आपण ही स्टफिंग भरतो ना त्यावेळेस पराठे अगदी छान असे लाटले जातात. त्यामुळे बटाटे जे आहेत ते चांगले उकडायला पाहिजेत. तर थंड झाल्यानंतर सगळ्या बटाट्याची साल वगैरे काढून घेणार आहे. त्यानंतर हे जे बटाटे आहेत ते किसणीवरती किसून घ्यायचे आहेत. तर हे जे बटाटे आहेत ते बघा मला किसणीवरती देखील किसण्याची गरज पडलेली नव्हती, एवढे हे मऊ असे छान शिजलेले होते. थंड स्टफिंग जी आहे ती करायची आहे आणि त्यानंतर ह्याचे पराठे जे आहेत ते लाटून घ्यायचे आहेत. या स्टफिंगमध्ये थोडीशी हिरवी मिरची जी आहे ती टाकायची आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर माझ्याकडे नव्हती त्यामुळे याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता जो आहे ना तो टाकलेला आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी जे बटाटे छान असे उकडलेले आहेत, अगदी मऊ असे हे बटाटे झालेले आहेत. थोडासा गरम मसाला, थोडासा लाल तिखट, चवीपुरतं मीठ जे आहे ते टाकायचं आहे. अगदी स्टफिंग जी आहे ती साधी आणि सिंपल अशी तयार होते. याच्यामध्ये थोडंसं लेमन ज्यूस जर टाकलात किंवा आमचूर पावडर टाकलात तरी देखील या स्टफिंगची चव खूप मस्त अशी लागते. या स्टफिंगमध्ये तुम्ही थोडासा कांदा जो आहे तो देखील टाकू शकता आणि अशीच ही स्टफिंग भरून देखील पराठे वगैरे लाटू शकता किंवा अशी फोडणी वगैरे देखील करता येते. कधीतरी चव जी आहे ती वेगळी लागावी म्हणून मी असं पद्धतीनं फोडणी वगैरे करते. तर फोडणीमध्ये थोडेसे जिरे मोहरी टाकलेले आहेत, कढीपत्ता टाकलेला आहे, थोडीशी हिरवी मिरची, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ, एवढंच याच्यामध्ये स्पायसेस लागतात. खूप कमी स्पायसेसमध्ये हा स्टफिंग जो आहे आलू पराठ्याचा तो तयार होतो. तर मस्त असे हे आलू पराठे अगदी लुसलुशीत असे तयार होतात. थोडासा वेळ लागतो पण छान असे बनतात.
राधा राधा.
पॅनमध्ये बघा थोडंसं तेल किंवा तूप टाका, त्यानंतर त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाका, मोहरी टाका. मोहरी छान तडतडल्यानंतर ना उकडलेले जे बटाटे आहेत ते टाका. त्यानंतर हिरवी मिरची, कोथिंबीर आणि थोडेसे स्पायसेस टाका. स्पायसेसमध्ये हळद आहे, लाल तिखट आहे, मीठ आहे, थोडेसे गरम मसाला जो आहे तो टाका. त्यामुळे देखील ही जी स्टफिंग आहे त्याची चव थोडीशी वेगळी लागते. त्यानंतर छान मिक्स करा, दोन ते तीन मिनिट चांगलं परता. त्यानंतर बघा ही जी स्टफिंग आहे ती रेडी होती. ही स्टफिंग छान अशी थंड होऊ द्या, त्यानंतरच मग याचे पराठे जे आहेत ना ते लाटा.
सारण जे आहे ते बघा चांगलं थंड झाल्यानंतरच याचे पराठे जे आहेत ते लाटायचे, नाही तर काय होतं पराठ्यामधून स्टफिंग जी आहे ती बाहेर यायला लागते आणि पराठे जे आहेत ते चांगले लाटले जात नाहीत. त्यामुळे बघा स्टफिंग जे आहे ते पूर्णपणे थंड होऊ द्या, त्यानंतरच याचे पराठे लाटा. तर या ठिकाणी स्टफिंग जी आहे ती मी अशी प्लेटमध्ये काढून ठेवत आहे. यामुळे काय होतं की लवकर थंड होतं. पराठ्याचं जे पीठ आहे ते देखील मी आधीच भिजवून ठेवलेलं आहे, त्यामुळे पराठे जे आहेत आता झटपट होतात. दहा मिनिटांमध्ये पराठे जे आहेत ते रेडी होतात. तोपर्यंत मुलांचं जे बाकीचं स्कूलचं काम आहे ना ते होतं. या ठिकाणी स्टफिंग वगैरे थंड करण्यासाठी प्लेटमध्ये काढून ठेवलेलं आहे. पुरणपोळीचं कसं सारण असतं बघा त्याच पद्धतीनं हे बटाट्याचं सारण असतं. पुरणपोळीचं सारण देखील आपण थंड होऊ देतो, त्यानंतरच मग पुरणपोळ्या ज्या आहेत त्या लाटतो. त्याच पद्धतीनं या ठिकाणी बघा हे जे सारण आहे ते थंड होऊ द्यायचं आहे. झटपट जर तुम्हाला पराठे करायचे असतील तर फॅनखाली दहा मिनिटांसाठी देखील तुम्ही याला थंड करण्यासाठी ठेवू शकता. तर दहा मिनिटात हे जे स्टफिंग आहे ते तयार होतं. या स्टफिंगमध्ये बघा अगदी थोडासा लिंबाचा रस जो आहे तो टाकलेला आहे, छोटीशी फोड जी आहे तीच टाकलेली आहे. याच्यामध्ये तुम्ही आमचूर पावडरचा देखील वापर करू शकता. दोन ते तीन थेंब जे आहे ते या ठिकाणी लिंबाचा रस जो आहे तो टाकलेला आहे. तर बघा स्टफिंग जी आहे ती मस्त अशी चटपटीत तयार झालेली आहे. आता पराठे जे आहे ते लाटून घ्यायचे आहेत. तीन चार पराठे जे आहेत ते एकदाच तयार करून ठेवले की मुलाच्या टिफिनमध्ये जो आहे ते देण्यासाठी रेडी होतं. त्यामुळे या ठिकाणी सगळे पराठे जे आहेत ते आधी तयार करून घेणार आहे. पराठे ना तयार होण्याच्या आधी प्लेट वगैरे जी आहे ती लावून घेत आहे. तर मिरची जी आहे ती बघा या ठिकाणी मी ठेवलेली आहे. थोडासा कांदा जो आहे तो देखील चिरलेला आहे. हा कांदा आणि मिरची जी आहे ती मी नंतर घेणार आहे. तर या ठिकाणी बघा मुलांसाठी फक्त दही जे आहे ना तेच ठेवलेलं आहे. तर पराठे वगैरे जे आहेत ते गरमागरम लाटून दिले ना मग असं प्लेट वगैरे रेडी असेल ना तर त्याच्यामध्ये देता येते. त्यामुळे आधी प्लेट वगैरे तयार करावी लागते. थोडीशी दही जी आहे ती घेतलेली आहे, त्याच्यावर थोडंसं लाल तिखट जे आहे ना ते टाकायचं आहे. याच्याबरोबर तुम्ही लोणचं जे आहे ते देखील खाऊ शकता किंवा सॉस देखील खाऊ शकता. जे तुमच्याकडे अवेलेबल असेल त्याबरोबर तुम्ही हे पराठे खाऊ शकता. गरमागरम हे पराठे खूपच छान चवीला लागतात. तर या ठिकाणी बघू शकताय आर्याचं मध्ये मध्ये जे आहे ते काम चालू आहे. एक समान पिठाचे जे गोळे आहेत ना ते तयार करायचे आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये जे आपण बटाट्याचं सारण केलेलं आहे, जी स्टफिंग बनवलेली आहे ती भरायची आहे. थोडंसं पोळीपाटावर ना पीठ जे आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर हलक्या हाताने ना हे सगळे जे आपण गोळे बनवलेले आहेत ते लाटून घ्यायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण पुरणपोळी लाटतो त्याचप्रमाणे या ठिकाणी सगळे बटाट्याचे जे पराठे आहेत ते लाटून घ्यायचे आहेत. बघा अगदी हलक्या हाताने हे पराठे जे आहेत ते लाटून घ्यायचे आहेत. तर मस्त असे गरमागरम जे पराठे आहेत ते तयार होतात. दोन्ही साईडनं गुलाबी रंग होईपर्यंत हे जे पराठे आहेत ते छान शेकून घ्यायचे आहेत. तर बघू शकताय तुम्ही हलक्या हाताने अगदी मस्त असे पराठे जे आहेत ते चारही बाजूनं गोल असे लाटून घ्यायचे आहेत.
तवा बघा चांगला गरम झाल्यानंतर पराठे जे आहेत ते गॅसवरती शेकून घ्यायचे आहेत. या ठिकाणी बघा गॅसची जी फ्लेम आहे ती मात्र लो ठेवायची आहे. गुलाबी स्पॉट जे आहेत पराठ्यावर आल्यानंतर पराठा जो आहे तो पलटायचा आहे. दोन्ही बाजूने छान असा हे जो पराठा आहे ते शेकून घ्यायचा आहे. गोल्डन आणि क्रिस्पी होईपर्यंत हे जे पराठे आहेत ते मस्त असे शेकून घ्यायचे आहेत. छान असे गरमागरम हे जे पराठे आहेत ते तयार होतात. हे जे गरम गरम पराठे आहेत ते बघा तुम्ही लोणच्याबरोबर खाऊ शकता किंवा याच्यावरनं थोडंसं तूप जरी टाकलं तरी चालतं. असेच पराठे खायला मस्त असे लागतात. क्रिस्पी जर असे हे पराठे बनवले तर चवीला खूप मस्त असे लागतात. मुलांना हे पराठे आवडतात. शिवाय हे जे पराठे आहेत ते बघा पौष्टिक असे आहेत. तर याच्यामध्ये जे आपण आलूचं स्टफिंग भरलेलं आहे ते खूप हेल्दी असतं. हे जे आलू पराठे आहेत बघा ते तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवू शकता. याच्यामध्ये थोडंसं पनीर जे आहे ना ते किसून टाकलं ना तरी देखील हे आलू पराठे मस्तच असे बनतात. तर कधी कधी उकडलेल्या बटाट्याचे जे पराठे आहेत ते बनवते, कधी याच्यामध्ये थोडंसं पनीर जे आहे ते मिक्स करून बनवते. वेगवेगळ्या पद्धतीनं हे जे आलू पराठे आहेत ते बनवत असते. तर असे क्रिस्पी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत जे कलर येतो तो मुलांना आवडतो, त्यामुळे अशा पद्धतीने छान शेकून घेत आहे. आर्याचं काम बघू शकता या ठिकाणी चालू आहे. तिला पण हे जे पराठे आहेत ते करायचं होतं, म्हटलं की चला करू देऊया थोडंसं.
बघू शकता मस्त हे आलू पराठे तयार झालेले आहेत. गरमागरम तूप आहे, याच्यावरती तूप वगैरे टाकलेलं आहे. मस्त असे तूप बघू शकताय. त्याबरोबर दही, थोडीशी चटणी टाकली, चाट मसाला वगैरे असेल तर चालतं, कांदा, थोडी हिरवी मिरची. मस्त असा breakfast जो आहे तो तयार झालेला आहे. मुलांच्या लंच, मुलांच्या टिफिनमध्ये तुम्ही देखील हे देऊ शकता. आता आर्याचं इथं धिंगाणा चालू आहे, त्यामुळे आता बाकीचे जे आहेत उरलेले ते नंतर करून घेणार आहे. तर आर्याचं जोपर्यंत ते संपणार नाही, मध्ये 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 चालूच असतं. हे एवढं स्टफिंग जे आहे ते राहिलेलं आहे आणि पीठ बघू शकताय कसं घाण झालेलं आहे सगळं. आता हे पुसून वगैरे घेते. तर आजचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. तर चला भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय.